नमस्कार. प्रशासकीय वर्तुळात नेहमी चर्चेला जाणारा एक प्रश्न आहे, जो श्री कदम, तालुका कृषी अधिकारी यांनी departmental enquiry solution या youtube चॅनलवर विचारलाय. त्यांचा प्रश्न आहे की निलंबन म्हणजे काही शिक्षा नाही आणि कर्मचाऱ्यावरचे आरोपही सिद्ध झालेले नसतात, मग त्याला पूर्ण पगार का नाही मिळत?
तर आज आपण श्री vishnukantborse यांच्या अभ्यासाच्या आधारे याच प्रश्नाचा जरा सखोल वेध घेऊया.
नमस्कार.
हो, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि अनेकांच्या मनात येतो. सगळ्यात आधी हे स्पष्ट करायला हवं की निलंबन म्हणजे सस्पेन्शन ही कायद्याच्या किंवा नियमांच्या चौकटीतली शिक्षा म्हणजे पनिशमेंट नाहीये.
शिक्षा नाहीये?
नाही, ही फक्त एक तात्पुरती प्रशासकीय उपाययोजना आहे, म्हणजे इंटरिम मेजर.
अच्छा, तात्पुरती उपाययोजना. पण मग गरज काय असते याची? म्हणजे कर्मचाऱ्याला कामावरून बाजूला का करतात?
हं, यामागे एक महत्वाचा प्रशासकीय हेतू असतो. बघा, जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध गंभीर आरोप असतात आणि चौकशी सुरू होते, तेव्हा अशी शक्यता असते की तो कर्मचारी अ, पदावर राहिला तर चौकशीवर परिणाम करू शकतो.
मग परिणाम करू शकतो म्हणजे कशा प्रकारे?
म्हणजे समजा तो पुरावे किंवा कागदपत्रांमध्ये काही फेरफार करू शकेल किंवा जे साक्षीदार आहेत त्यांच्यावर दबाव आणू शकेल किंवा ऑफिसच्या रोजच्या कामात अडथळा आणू शकतो. तर ही सगळी चौकशीची प्रक्रिया निष्पक्षपातीपणे व्हावी, अनबायस्ड व्हावी, म्हणूनच त्याला चौकशी पूर्ण होईपर्यंत कामापासनं तात्पुरतं बाजूला ठेवतात.
हम्म, हे बरोबर आहे की चौकशी निष्पक्षपाती होणं गरजेचं आहे, हे महत्वाचं आहे. पण तरीही तो मूळ प्रश्न उरतोच की जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाहीयेत तोपर्यंत त्या कर्मचाऱ्याचा पूर्ण पगार का थांबवला जातो?
हो, इथे एक मूलभूत प्रशासकीय तत्व लागू होतं. ते म्हणजे काम नाही, वेतन नाही. म्हणजेच नो वर्क नो पे.
अच्छा, काम नाही वेतन नाही.
बरोबर. जेव्हा कर्मचारी निलंबित असतो तेव्हा तो प्रत्यक्ष ऑफिसमध्ये येऊन कोणतंही काम करत नसतो, नाही का? त्यामुळे कामाच्या बदल्यात जो मोबदला मिळतो, म्हणजे पूर्ण वेतन, ते त्याला दिलं जात नाही.
पण मग त्याचं घर कसं चालणार? म्हणजे आर्थिक गरजांचं काय?
अगदी बरोबर मुद्दा आहे आणि प्रशासनाला ह्याची पूर्ण जाणीव असते. म्हणूनच निलंबित कर्मचाऱ्याला पूर्णपणे असं वाऱ्यावर सोडलं जात नाही. त्याच्या आणि त्याच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी शासनाकडून निर्वाह भत्ता दिला जातो. सबसिस्टन्स अलाउन्स म्हणतात त्याला.
निर्वाह भत्ता.
हम्म.
हो.
आणि नियमांनुसार हा भत्ता साधारणपणे कर्मचाऱ्याच्या मूळ वेतनाच्या आणि महागाई भत्त्याच्या मिळून जी रक्कम होते त्याच्या निम्म्या रकमेत इतका असतो साधारणपणे.
अर्ध्या पगारा एवढा.
हो, आणि यात अजून एक गोष्ट आहे. जर चौकशी काही कारणाने लांबली आणि समजा त्यात त्या कर्मचाऱ्याची चूक नसेल, तो जबाबदार नसेल लांबायला, तर साधारणतः नव्वद दिवसानंतर या निर्वाह भत्त्याच्या रकमेत वाढ पण केली जाते.
अच्छा, वाढ पण होते त्यात.
हो, म्हणजे थोडा आर्थिक भार हलका व्हावा हा उद्देश असतो.
बरं, हे झालं चौकशी सुरू असतानाचं. पण समजा चौकशी झाली आणि तो कर्मचारी निर्दोष सुटला, आरोप खोटे ठरले, मग काय? त्या निलंबित काळाचं काय होतं मग?
हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आणि इथे कर्मचाऱ्याचं नुकसान होऊ नये याची काळजी घेतली जाते. जर चौकशी अंती कर्मचारी निर्दोष ठरला तर त्याचा जो काही निलंबनाचा काळ असतो तो संपूर्ण काळ त्याच्या नोकरीत म्हणजे सेवा काळात धरला जातो.
म्हणजे तो नोकरीतच होता असं मानलं जातं.
अगदी बरोबर. आणि एवढंच नाही तर त्या काळात त्याला जो फक्त निर्वाह भत्ता मिळाला होता आणि जो पूर्ण पगार मिळाला असता, या दोन्हींमधला जो फरक आहे म्हणजे अरियर्स, तो त्याला एक रकमी दिला जातो.
अरे वा, म्हणजे सगळं काही पूर्ववत होतं.
हो, थोडक्यात सांगायचं तर जणू काही तो निलंबित झालाच नव्हता अशा प्रकारे त्याचे सर्व आर्थिक आणि सेवाविषयक हक्क त्याला परत मिळतात.
अच्छा, म्हणजे या चर्चेतून हे स्पष्ट झालं की निलंबन ही शिक्षा नाही, ती एक चौकशीसाठीची प्रशासकीय गरज आहे. आणि काम नाही पगार नाही तत्वामुळे पूर्ण पगार मिळत नसला तरी निर्वाह भत्ता असतो आणि निर्दोष सुटल्यावर आर्थिक नुकसान होत नाही, सगळे हक्क सुरक्षित राहतात.
हो, अगदी तसंच आहे. पण जाता जाता एक विचार मनात येतो. जरी निर्दोष सुटल्यावर आर्थिक हक्क परत मिळत असले तरी निलंबनाच्या काळात त्या कर्मचाऱ्याला जो एक मानसिक त्रास होतो, समाजात त्याची प्रतिष्ठा कमी होते असं त्याला वाटू शकतं. त्याचं काय? म्हणजे आरोप सिद्ध व्हायच्या आधीच हे सगळं होतं.
हा हा पण एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरा.
हो, त्यामुळे सध्याच्या व्यवस्थेत म्हणजे जी माहिती आपण आता पाहिली त्यात उल्लेख नाहीये अशा कोणत्या अतिरिक्त गोष्टी करता येतील का? म्हणजे एखादी संरक्षणात्मक यंत्रणा किंवा भावनिक आधार देणारी व्यवस्था जी कर्मचाऱ्याचं मनोधैर्य टिकवून ठेवायला मदत करेल.
ही क्लिप श्री विष्णुकांतबोरसे, विभागीयचौकशी अभ्यासक, पुणे यांनी तयार केली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.